मित्रांनो, आज आलो आहे मी माझ्या शेतामध्ये. या ठिकाणी आमचा हा गहू आहे. हा थोडासा घरी खाण्यासाठी लावलेला लसूण आहे. मित्रांनो, आपण बघू शकता हे गव्हाचं पीक. बघा, हे गव्हाचं पीक आहे आमचं. ही ओंबी अशी भरलेली गव्हाची. साधारणतः हा गहू महिना दीड महिन्यात काढायला येणार आहे. मित्रांनो, या गावाला फक्त शेणखत वापरलेले, कुठल्याही प्रकारचं जे रासायनिक खत आहे ते खत वापरलेलं नाही, कुठलीही फवारणी नाही किंवा या गव्हावर कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक फवारलेलं नसल्यामुळं हा गहू खाण्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. हे चिंचेचं झाड आहे. चिंचेच्या झाडाला बऱ्यापैकी चिंच लागलेल्या आहेत. आता सध्या ज्वारी काढणीचा season चालू आहे, म्हणजे सुगीचा season आहे. आपण बघू शकता या ठिकाणी बऱ्याच चिंचा खाली पडलेल्या आहेत. या साईडला चिंचेचं झाड, आंब्याचं झाड, तसेच हरभरा, जे आपण ढाळा जो खातो तो ढाळा बघू शकता आपण या ठिकाणी. हा आमचा जो गहू आहे तो पूर्णतः ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं फर्टिलायझर नाही. आम्ही खाण्यासाठी शक्यतो जेवढं आमच्या शेतामधून पिकतं तेवढं पिकवण्याचा प्रयत्न करतो. इकडं सरी काढून काहीतरी लावलेलं दिसतंय. हे बघा, हे ज्वारीचं कणीस कसं भरलंय. हे आहे आमची ज्वारी. काही दिवसांनी ही ज्वारी काढावी लागणार आहे. ज्यावेळेस ज्वारी काढण्यास येईल जवळजवळ काढायला चाललेली ही ज्वारी. या दुसऱ्या तुकड्यामध्ये ऊसाची तोडणी चालू आहे. आम्ही ह्या जवळच्याच भैरवनाथ शुगरला हा ऊस पाठवलेला आहे. ह्या उजव्या साईडला माझ्यासमोर हे जे झाड दिसतंय हे आमच्या पणजोबानं लावलेलं आंब्याचं झाड आहे. त्या आंब्याची झाडाची फळं सध्या आम्ही आणि माझी इतर जे नातलग आहेत, घरातील लोक आहेत, ते खातो. हा आंबा अतिशय गोड असा आहे. ही आमच्या पणजोबांनीच बांधलेली दगडामध्ये बांधलेली विहीर आहे. ही तिच्यावर बसवलेली मोटार आहे. या विहिरीमध्ये उन्हाळ्यामध्ये आम्ही पाणी जर कमी पडलं तर शेजारी असलेल्या बोरमधून पाणी सोडतो. त्यामुळे उन्हाळ्याचा season जो आहे आमचा उन्हाळ्यातला, तो या बोरच्या पाण्यावर भागून जातो. हे दुसरं आंब्याचं झाड आहे. ह्या झाडाचे आंबे जास्त गोड नाहीत, पण याचं लोणचं इतकं जबरदस्त होतं की ह्याची चव अतिशय लोणच्यासाठी नंबर 1 हा आंबा आहे. झाड छोटं आहे पण याला आंबे भरपूर लागतात. 8-8, 10-10 आंब्याचा एक घड असतो. बघा आपण तोर हा कशा पद्धतीनं एकदम दाट असा तोर आलेला आहे. तो आता माझ्या शेतातील छोटासा व्हिडिओ. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.